शेंगाच्या पोळीचं सारण तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. मी इथे साधारण दोन कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, एक वाटी मी इथे गूळ किसून घेतलेला आहे, एक चमचा वेलची पूड व जायफळ पूड घेतलेली आहे, हे दोन्ही एकत्रच करून घेतलेले आहेत व थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा सारण तयार करून घेऊया.
मी इथे
कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. गॅस आपल्याला अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. तीळ आपले भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता सोनेरी रंग येत आहे. आता मी गॅस बंद करते व हे तीळ बाउलमध्ये काढते. आता मी याच कढईमध्ये शेंगदाणे देखील भाजून घेणार आहे. छान आपल्याला हे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले छान खमंग भाजून झालेले आहेत. मी गॅस बंद करते व हे देखील एका बाउलमध्ये काढून घेते. हे भाजलेले शेंगदाणे थंड करून मी याची थोडीफार अशी सालं काढून घेतलेली आहेत व हे तीळ आपण हे दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत.
इथे मी शेंगदाणे
बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला जाडसर ठेवायचे नाहीत. जर जाडसर ठेवले तर आपली पोळी लाटताना ती फुटू शकते, त्यामुळे अगदी बारीक आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मी इथे तीळ देखील अगदी बारीक वाटून घेतलेला आहे. आता मी हे दोन्ही एकत्र करते. यामध्ये आता मी हा जो गूळ घेतलेला आहे किसून तो टाकते. रेडीमेड गुळाची पावडर देखील मिळते बाजारात, ती देखील तुम्ही वापरू शकता. गूळ टाकलेला आहे व इथे मी एक चमचाभर जायफळ व वेलचीची पूड घेतलेली आहे, ती देखील टाकते व आपल्याला हे एकत्र सर्व मिश्रण अशा प्रकारे हाताने करून घ्यायचं आहे. गूळ व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. हे आपलं पोळीसाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. आता आपण कणिक मळायला इथे मी बाउलमध्ये साधारण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
घेऊया.
त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते व आपण हे घट्टसर कणिक मळून घेणार आहोत.
हे कणिक आपल्याला पातळ मळायचं नाहीये किंवा अगदी जास्तच घट्ट किंवा मळायचं नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झालेलं आहे, ते आता आपण दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत व त्यानंतर आपण पोळ्या करायला घेऊ. आता आपण पोळी लाटणार आहोत. त्यासाठी मध्यम आकाराचा आपल्याला असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे व त्याची आपण एक पारी तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करत ही पारी अशी खोलगट करायची आहे. आता आपण यामध्ये साधारण जितकं पीठ घेतलेलं आहे त्याचं आपल्याला निम्म सारण घ्यायचं आहे. हे पहा, व हे सारण देखील आपल्याला अशा प्रकारे या पारीमध्ये भरायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. व हे आता आपण अशा प्रकारे हे सील करून घेणार आहोत. हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून टाकूयात व हे आपलं हे तयार झालं आहे सारण भरून. हे थोडंसं आपण हाताने देखील प्रेस करणार आहोत जेणेकरून सारण सर्व बाजूला पसरलं जाईल. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण हे कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळून आपण हे पोळी लाटून घेऊयात. पोळी आपल्याला अगदी अलगद लाटायची आहे, जास्त प्रेस करून लाटायची नाहीये व अगदी पातळ लाटायची नाहीये ही पोळी. पातळ लाटली तर काय होईल, पोळी आपली कडक होईल, ती खुसखुशीत राहणार नाही. त्यामुळे थोडीशी जाडसरच आपल्याला ही पोळी लाटायची आहे. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटायची आहे.
पोळी आपली लाटून झालेली आहे. आता ती आपण भाजून घेऊया. मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आता आपण पोळी टाकूया. तवा आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅस फास्ट ठेवला तर खाली पोळी व गूळ चिकटू शकतो तव्याला, त्यामुळे आपल्याला अगदी मध्यम आचेवरतीच पोळी भाजून घ्यायची आहे. आता पोळी आपण पलटून घेऊयात. दोन्ही बाजूनी आपल्याला अगदी छान खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. वा, मस्त खरपूस भाजली गेली पोळी, खूपच छान. आता ही खालील बाजूने देखील अशाच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. पोळी छान भाजली गेलेली आहे. मी अशाच प्रकारे सर्व पोळ्या करून घेते. तयार आहेत आपल्या खमंग खुसखुशीत अशा शेंगाच्या पोळ्या. या पोळ्या आपण तुपासोबत खाऊ शकतो. तुपासोबत या पोळ्या खूपच अप्रतिम लागतात आणि या पोळ्या खास म्हणजे तीन ते चार दिवस टिकतात, या बाहेर खराब होत नाहीत. त्यामुळे तुम्ही या पोळ्या प्रवासाला देखील जाताना घेऊन जाऊ शकता. तर तुम्ही देखील या मकर संक्रांतीला या पोळ्या नक्की ट्राय करून पहा.
कशा झाल्या ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.